तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आनंददायी शनिवार. तर आजचा चला शिकूया प्रयोगातून विज्ञान. आजच्या प्रयोगाचं नाव काय आहे आपलं? पाण्याने भरलेल्या ग्लासवर कागद झाकून तो उलटा केला असता पाणी पडत नाही. बरोबर. प्रयोग कितवा? 23वा. मार्गदर्शक नेहमीप्रमाणे श्री संजय ससाने सर, आपले शिक्षणाधिकारी प्राथमिक, जिल्हा परिषद वाशिम. आजची तारीख आहे 31/1/2026. आता हा प्रयोग सोपा आहे, अत्यंत कमी साहित्य यामध्ये आपल्याला पाहिजे होतं. एक काचेचा ग्लास, एक कागद आणि पाणी. तर आपल्याला हा प्रयोग करायचा आहे. प्रयोगातून काय निष्पन्न होते ते आपण पाहणार आहोत, निष्कर्ष काय निघते ते आपण करणार आहोत. सुरुवातीला मी करून दाखवणार, त्यानंतर नेहमीप्रमाणे तुम्ही सर्वांनी करायचे आहे. प्रयोगाला सुरुवात करायची. चला आता प्रयोगाला सुरुवात करूया. तर बघा, आपलं साहित्य होतं काचेचा ग्लास, कागद आणि पाणी. तर कृती जशी सांगितली आपण तशी करूया. पहिल्यांदा आपल्याला सांगितलं काचेच्या
ग्लासमध्ये पाणी
ग्लासमध्ये काठोकाठ भरून पाणी टाकायचं आहे.
भरलं गाठोगाठ.
भरलं.
हो.
त्यानंतर आपल्याला काय ठेवायचा?
कागद.
कागद ठेवला.
कागद.
काय केलं आपण? हे दिसत आहे
हो.
कागद का चिपकलेला आहे माहिती आहे? कारण कागदावर हवेचा दाब आहे. आता हा हवेचा दाब जो आहे, वर या पाण्याचा दाब कागदावर आहे खाली, परंतु त्या पाण्याच्या दाबापेक्षा हवेचा दाब जास्त असल्यामुळे तो कागद त्या पाण्याला रोखून ठेवत आहे. हा संपूर्ण खालून आपल्याला काही दिसत नाही, परंतु काय आहे? हवेचा दाब आहे आणि त्या हवेच्या दाबामुळे ते पाणी थांबत आहे. बघा, असं वाटतं ना आश्चर्य
हो सर, खालून
वाटते आश्चर्य. आणि हवेचा दाब याच्याशी तुलना जर केला तर हवेचा दाब जास्त आहे आणि म्हणून पाणी त्याला म्हणजे कागद त्याला वर खेचून धरत आहे. याला काही खाली नाही म्हणजे कशाचा दाब आहे? हवेचा दाब आहे. हे जे आपला प्रयोग आहे, हे प्रयोग काय सिद्ध केलं या प्रयोगातून आपण, की पाण्याच्या दाबापेक्षा हवेचा दाब जास्त असतो आणि म्हणून आपल्या या कागदावर एवढं मोठं पाणी तरंगलेलं होतं. हे आताही
हो
सर्वांना दिसतंय.
हो.
ही जादू आहे, जादू जादू आहे ना? जादू नाही, हे काय आहे? विज्ञान आहे. आणि विज्ञान आपण सिद्ध आणि निष्कर्ष सिद्ध केल्याशिवाय आणि निष्कर्ष काढल्याशिवाय आपण त्यावर विश्वास ठेवत नाही. आधी मला सुद्धा तुम्हाला सुद्धा वाटत होतं का रे असं राहील म्हणून?
नाही.
पाणी असं अडवलं जाईल असं वाटत होतं का?
नाही.
परंतु ते सत्य आहे की नाही?
हो.
बघा वर गे वर बघ. आता काय करू आपण याला थोडंसं, याच्यात खरंच पाणी आहे की नाही पाहूया, बरोबर? काढू रे, काढू. आहे की नाही पाणी? पाणी होतं, बरोबर. चला तर तुम्ही आता काय करायचं, तुम्ही सुद्धा असे प्रयोग तुमच्यासोबत करायचे आहे. चला
खाली खाली इकडे
बोलला होते त्याला थोडंसं, बरोबर. त्याने काय केलं आता, त्याच्यावर ठेवलं, उचल, हां काढ, वा छान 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 छान. बघा केला की नाही तिने पण?
हो.